नमस्कार मित्रांनो, आज मी बोलणार आहे त्या लोकांबद्दल ज्यांनी आपल्या आयुष्यात येऊन आपल्या मनाशी खेळ केला. हो, काही लोक असतात जे सुरुवातीला देवासारखे वाटतात, आपल्यावर प्रेम करतात, आपल्याला जपतात, पण आपल्याला वाटतं हो, हेच खरे आपले आहेत. पण नंतर तेच लोक आपल्या भावनांशी खेळ करतात, आपल्याला वापरून घेतात आणि मग अचानक नाहीसे होतात. त्यावेळी खूप दुःख होतं. आपल्याच मनावर प्रश्न येतो, मी काय चुकलो, मी एवढं वाईट का वाटून घेतलं? पण आज मी एक गोष्ट सांगू इच्छितो. धन्यवाद त्या सर्व लोकांना जे माझ्या आयुष्यात आले, माझ्या मनाशी खेळले, कारण त्यांच्यामुळेच मी शिकलो किंवा शिकले की कोणावर जास्त विश्वास ठेवायचा नाही, कोणाला जास्त महत्त्व द्यायचं नाही आणि सर्वात महत्त्वाचं स्वतःवर प्रेम करायचं आहे. त्या लोकांमुळे आज मी मजबूत झालो आहे, भावना ओळखायला शिकलो आहे आणि सर्वात महत्त्वाचं आज मी म्हणजे मी कोण आहे हे जाणलं आहे. म्हणून मित्रांनो, जर कोणीतरी तुमच्याशी खेळलं असेल तर दुःख करू नका, त्यांना धन्यवाद द्या, कारण त्यांनीच तुम्हाला तुमचं खरं रूप दाखवलं आहे. आणि लक्षात ठेवा, जे हरवलंय ते परत येणार नाही, पण जे शिकलोय ते आयुष्यभर उपयोगी पडणार आहे. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये धन्यवाद जीवनाला लिहा आणि अशाच आणखी भावनिक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.